नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज तुमच्यासाठी एक शेतातली नवीन माहिती घेऊन आलो आहे. मका पेरण्याबद्दल थोडीशी माहिती आहे, ते तुम्हाला पुढे सांगणार आहे मी. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मका पेरायचं काम होतं आणि मी एका पाटीत मका ओतून घेतली होती पिशवीतली आणि त्यात शॅम्पू कुठला घेतला तरी चालतो. तो शॅम्पू घेऊन असं पूर्णपणे मिक्स केलं आहे. असं संपूर्णपणे मिक्स करून घ्यावं लागेल, म्हणजे सगळा शॅम्पू त्या मकाच्या बियाला लागेल, असे याची काळजी घ्यायची. आणि सर्व मिक्स करून झाल्यानंतर असे एका उन्हाला तळाशीवर किंवा ठेक्यावर असं थोडं वाळू घालायचं, म्हणजे ते चिटकणार नाही. हे 2 मिनिटात वाळतो शॅम्पू. काय आपल्याकडं एक डव शॅम्पूची पुडी होती, ह्यात आपण मिक्स केलेली आहे आणि ही मकाची पिशवी आहे. आणि हे आपण असं कशासाठी करतोय की ह्याला कोंबड्या, पक्षी, उंदरं किंवा मुंग्या ह्याला लागू नये म्हणून. शॅम्पूची पुडी एका किलोच्या मकासाठी 2 शॅम्पूच्या पुड्या टाकायच्या आणि हे असं मिक्स करून असं वाळवायला द्यायचं. याचे 2 पाकिट होते माझ्याकडं, एक दिले ट्रॅक्टरचं चालू आहे पेराला, आवाज येत असेल, आणि एक वाळवायला ठेवले इथं. वाळते सहजासहजी लवकर हवे त्याचं, पण त्यांना लवकर काम सुरू करायचं होतं म्हणून त्यांनी सुरू केले. हे
हे आजचं काम काय चालू आहे आपलं आहे मोबाईलवर बघा.
मका पेरून झाल्यानंतर बागाचं कटर चालू होतं.
ऑलमोस्ट
बागातलं मशीनीनं काढायला झालंय, असं पूर्ण झाडाचे बोर्ड स्वच्छ केलेत ग्रास कटरनं, कारण की चालू कटर चालू का असताना व्हिडिओ शूट करता येत नाही. व्हिडिओ शूट करणाऱ्याला भरपूर असं खडं उडतात खालनं. ही जी धुरी आहे की नाही, ही लागून खडं उडतात, त्यामुळं शूट आधी चालू मशनीचं करता येत नव्हतं. असं पूर्ण वरल्या साईडनं पूर्ण कडेपर्यंत आलेलं आहे. हे बघा, अशा तऱ्हेने स्वच्छ एकदम गवत निघते. आणि 2 लाईनी राहिले ते. आणि कसं आधी होतं ना, आधी आता कसं दिसतंय, हे स्वच्छ केलेलं आहे आणि हे मोकळं गावात आहे, म्हणजे न काढलेलं. ह्याच्या पलीकडे बघायला गेलं तर काही दिसत नाही, पण ह्याच लाईनीत बघितलं तर पूर्ण ह्याकडं त्याकडं स्वच्छ दिसते. वरून अशी बाग झाली पूर्णपणे. आता 3 लाईनी झालेत आणि कंटाळा आलाय भरपूर. आज आठ लाईन केलेत कंप्लीट. 2-3 दिवस चालू होतं, कुठं रोज रोज शूट करावं म्हणलं, एकदम झाल्यावर सगळं केलंय शूट. शेवटलं इथं कपाळ पडलंय.
मान बिन बघा उघडते. कटर मारून झाल्यानंतर मी एका ठिकाणी महाप्रसाद आलतो, ते म्हणजे आमच्या शेजारी गाव इंचगाव. तिथे मित्रांनी इन्व्हिटेशन दिलं होतं महाप्रसादाचं, तिथं आलतो.
हवन भाईला तोच नगार.
मागणी केलं तर चालते.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी. एवढा डोंगर सोडून ग माझे माय, पर्वत सोडून. एवढा डोंगर सोडून ग माझे माय, पर्वत सोडून.
चेअरमन अध्यक्ष माननीय श्री मारुती बाबर यांची झालेली आहे. उद्याची होणारी महापूजा गणेश चंद्रकांत घुले यांची होणार आहे. उधेव सदानंदीचा उधेव घ्या. महाप्रसाद महालक्ष्मी पतसंस्था इंचगाव, विद्यमान चेअरमन अध्यक्ष मारुती बाबर सोहाळे यांची महाआरती आणि महाप्रसाद आहे.